एवढ्या रात्रीचं कसं दिसला पण
अहो, या पोरांना काम करताना दिसलं, आम्ही
आता चालतं ते.
हातात कोणाच्या हातात आला?
गोरेगाववरून आलोय.
त्याला कळलंच नाही.
कोणत्या मुलाच्या हातात आला?
अहो, नाही त्या त्या पोर सोडला सोडला का?
आणि मग सोडून दिलं काय असं? अरे बापरे,
ते लय पळ पळतं का होते सारखा या ना.
मॅडम या.
पळतोय ना. कोणाच्या हातात आला तो साप?
बघा ते मुकलाच्या
आता हे पोरांचे झालं त्या हातात.
<laughs> कुठे?
बघा तिथे.
अरे कोणता साप कोणता आहे माहिती का दाद्या?
कोणच आहे ना,
घोणस आहे सगळ्यात विषारी.
म्हणून तो थांबवलं ना त्यांना, नाही तर ती केव्हा मारायला चालली
म्हणून तुमचं
अरे मारायचं नाही सापाला, आम्ही आहोत ना.
होती. म्हणून जवळ जाऊ नका त्याच्या अजिबात. हा, म्हणून तुम्हाला फोन
तुम्ही आहे
हे
केला.
म्हणून काही.
कोकोपीट तयार होतं वाटतं ना?
हा राईट, आता झालंय फक्त हलवलंय मटेरियल.
बर, चावलं बिवलं नाही ना?
नाही ना, नाही
हा, नशीब मग. तसं नाही चावत साप, त्याला त्रास जाणवला, भीती जाणवली तरच चावतो.
नाही नाही, पण काम चालू असतं ना, एका धक्का बिक्का लागलं की.
बरोबर आहे, काम चालू आहे.
चांगलं गडी माग हो आपलं.
नशीब तुम्ही लाईटी लावल्यात मोठ्या.
हा मग लाईट.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय.
अरे बाबा, ए व्हिडिओ
आणि या ठिकाणी बघू शकता नारळ, नारळ जे असतात त्याचं इथे काय बनतं जातं, याच्यापासून कोकोपीटच बनतं ना, कोकोपीटच बनतं.
कोकोपीट, कोकोपीट.
आणि हे हा बरोबर गणपती बाप्पासाठी वापरलं जातं.
आणि हे गणपतीसाठी वापरतात.
आणि हा दादाने असं उचलला गड्डा, त्याच्या हातात आलता तो साप चक्क, पण तरी देखील सापाने त्याला कुठल्याही प्रकारचा दंश केला नाही. कारण मी नेहमी म्हणते सापांना विष दिले पण निसर्गानं त्या विषाचा वापर कसा आणि कुठे करायचा हे सुद्धा ज्ञान त्यांना दिलेलं आहे. त्या पलीकडचं ज्ञान त्यांना जास्त काही दिलं नाही. खूप भित्रे असतात साप, भले तो विषारी जरी असला तरी तो आपल्याला खूप जास्त घाबरतो. आपण तो विषारी आहे समजून आपण त्याला डबल घाबरतो आणि तो आपल्याला आपल्यापेक्षा तिप्पट चारपट घाबरतो. तर या ठिकाणी बघू शकता हा आहे आत्ताचा परड. परड, परुड, परड पण बोलतात ना याला बरेच लोक.
परत बोनस. हा राईट राईट. हा
परड, परुड, घोणस, त्याच्यानंतर हिंदीमध्ये चित्ती, आग्याफूक, त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये रसल वायपर. म्हणजे जशी जशी गावं बदलतात तशी तशी सापांची नावं सुद्धा बदलली जातात. वेगवेगळ्या भागामध्ये खूप प्रकारची या सापाला नावे आहेत. विषारी जातीचा साप आहे, इथे बघू शकता समोर हे असे काळे काळे डब्बे दिसतात तुम्हाला अंगावर.
मागवा मागवा.
हे डबे म्हणजे पूर्ण चेन असते, ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर पहिल्यांदा मी काय करते, विषारी साप असल्या कारणाने माझी बॅग पहिल्यांदा आपण नेहमीप्रमाणे सेट करून घेऊ आणि हात न लावता या सापाला पकडण्याचा प्रयत्न करूयात. तर चला पहिल्यांदा बॅग सेट करून घेते.
तो चपळ असतो का मॅडम लई?
असा तर तो खूप शांत असतो, पण त्याला भीती जाणवली की तो खरंच खूप चपळ बनतो.
तो आहे ना आधी आतमध्ये होता, त्यांचं काम चालू होतं पोरांचं, पण तो नंतर इकडे आला.
हा हा
मग
तो हालचालीमुळे मग आला इकडे. ती स्वच्छता ठेवते, ती स्वच्छता ठेवते ना.
शेतकरीचा मित्रच असतो दामन. हा, पण हे दिसल्यामुळे यांना म्हणलं त्या जवळ जाऊ नका तुम्ही अजिबात.
पळायचं कळायचं नाही आपल्याला.
हा नाही नाही, कसं आहे माहितीये का, आपण सापांना जागाच नाही ठेवली, ते कुठे जाणार बिचारे. आहे का आपण ठेवली का त्यांना
बरोबर बरोबर आहे.
तर हे पहिल्यांदा निघाले गोनच, नाही तर सगळे इथं कंटिन्यू दामनच निघत.
जागा? दहा मिनिट ते
कंटिन्यू दामन इथं पहिल्यांदाच.
माग अरे.
आता आवाज पण करू शकते ती.
थांब ना, व्हिडिओ येतोय बाबा, व्हिडिओ थांब.
साप लय जोराचा आवाज करतो, कुकरच्या शिट्टी सारखा.
करतो का?
हा आवाज करतो पण लय त्रास जाणवला तर आता बघा, आता तुम्ही लांबून बघा दादा, त्याची डोळ्याची भावली उभी दिसन तुम्हाला.
हो, आमचे पण व्हिडिओ घ्या. अच्छा.
डोळे दिसन.
काळी आपली कशी गोल असती,
दिसले का डोळे आहे की?
फोटो काढ रे.
उभी उभी भावली आहे त्याची, त्रिकोणी आकाराचं तोंड आहे
फोटो काढ रे.
बरोबर बरोबर
आणि डोक्यावरूनच डिझाईन चालू होते काळ्या धब्यांची ते पूर्ण शेपटीपर्यंत.
बरोबर दिसलंय दिसलंय.
आणि त्याला एक पांढरी बॉर्डर दिसेल बघा, दिसते का डिझाईनला पांढरी बॉर्डर?
हा बरोबर बरोबर दिसलं.
आता ह्याला काय होतं माहिती का, बरेच लोक आपल्याकडे अजगर समजतात त्याला.
आम्ही तेच आम्हाला
आम्ही आम्हाला तेच
लोकांनी असं
तेच वाटलं मॅडम, शंभर टक्के तेच वाटलं.
वाटलं आधी.
तुम्हाला अजगरच वाटला ना, पण हा अजगर नाही, हा घोणस आहे. तुम्ही नेक्स्ट टाइम बरोबर ओळखता निघल्यावर.
त्रिकोणी तोंडे म्हणून कोण साईडचा फोन मला नाही दिसणार.
हो, आणि आपल्या तिथं का लपतोय तो, कारण आहे ना हे अशा वस्तू लाकडी किंवा असा भुसा हे या सापाला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप आवडतं. त्याला ही बेस्ट जागा आहे तुमच्याकडे लपायला. त्यामुळे तुमच्या कामगारांनी थोडंसं काळजीपूर्वकच काम करा, डायरेक्ट असं उचलायला जाऊ नका.
हा मी तेच म्हणलं. पकडा लवकर, फाटायला लागली इथे.
थोडं काठीने पांगवायचं आधी मटेरियल, मग उचलायचं, डायरेक्ट हातात नाही घ्यायचं.
हा किती फुट असेल बरं तो?
त्याचे डोळे कसले,
काढ ना बाहेर ते.
आता दिसेल ना बॅगेत बघा, मी नाही हात लावणार त्याला, कारण ते कसं
डोळे कसले.
अहो, लय फास्ट नाही ना
सपाट आहे ना.
इकडे यायचं नाही ना मॅडम आमच्या अंगावर.
पळत मॅडम.
हो का, तो जर मला वाटलं ना की पळूनच जाईन त्यावेळेस मी हात लावीन त्याला, आता गरज नाही वाटत म्हणून नाही लावणार, साप नाही घालवणार मी. थोडंसं इकडे आपण
इकडून व्हिडिओ ते आलेला
तिकडे जागा जाऊ राहून
तुम्ही तिकडे जाताल त्याला तिकडे जाणार नाही तो आपल्याला बघून, आपल्याला घाबरतात ते.
परवडल. हाय पुन्हा फास्ट काय करू मग, आवाज करू मग.
फक्त टच करणार आहे. शांत राहा. बघा आता तो कसा जातोय ट्रॅप मध्ये. पिशवी सेट केली. प्रत्येक वेळी जातो असं नाहीये, मला घालवायचं आहे पण त्याला त्याच्यात.
जाणार आता, जाणार जाणार.
जाणार म्हणताय, काय भरोसा नाही त्याचा, वरती पण पिशवीच्या वरून पण जाऊ शकतो. हा गेला बाबा.
आवाज करते, आवाज करते.
आवाज करणार नाही आता, कारण मी त्याला लय शांत पद्धतीने पकडलाय.
त्याला तर बाहेर नाही येत येत का? उलट नाही येत ना?
बाहेर आता कसा येईल,
पहिलं लय झटक्यात पकडला तुम्ही ते.
मी हात पण लावला का त्याला, बघितलं ना तुम्ही?
एक नंबर विषय.
पण तुम्ही असं पकडायला जाताल ना प्रत्येक वेळेस, नाही नाही प्रत्येक वेळेस बॅगेत जायला असं नाही, दुसरीकडे पण पळतात.
नाही आम्हाला नाही जमणार. स्वतः घेऊन जाताल ना तुम्ही. बरोबर आहे.
हा बरोबर बरोबर.
ह्याला हात लावणं रिस्की आहे खूप, विषारी साप आहे.
लय रिस्की.
आता आमचं एक ट्रेनिंग झालंय म्हणून आम्ही लावतो, त्याचं
त्याला पिशवी पण तसली लागती.
मग तुम्ही फुल तयारीने झाले ना.
प्रशिक्षण आहे. मग लागते ना.
एलईडी लाईट बाळा.
एकदा असंच एकदा विषारी साप पकडत होते, ज्याला टॉर्च धरायला लावला होता तो गायब,
आमच्या मोबाईल लाईट ते सर मी केवढा आहे.
संपलं.
साप साप बाहेर आला तो गायब. नशीब माझ्या हातात अजून एक टॉर्च होता म्हणून. मी लोकांवर त्या बाबतीत विश्वास नाही ठेवत.
आता आम्ही त्या दिवशी आहे ना दामन अशीच पकडली, पण आमची होती प्लॅस्टिकची पिशवी, त्यामुळे असा पिळच नाही
हा,
आईच्या गावात काय वागला.
घालता आला. मी असली पिशवी करून आणतो बाबा.
एका एकाचा किस्सा सांगते तुम्हाला परवा दिवशीचा. एकाने दामन म्हणून नागच पकडला, ज्यावेळेस फणा काढला का पळून गेला.
अयो. नाही ना, आम्ही बघितलं आधी काय आहे.
हा
आता आम्ही काय जवळ झालो असतो.
ह्याच्यातून नाही चावता येत त्याला आहे ना?
नाही नाही, कशी
चावते ना.
चावत का?
चावतो परत.
नाही, कापड आहे,
हा मग एक
होय.
कापड आहे ते.
एक इंच सारखे दात असतात त्याचे,
हम्म.
हो.
असं गपकन धरली पिशवी तर चावणार ना. आम्ही त्यामुळे तिथे ना स्टिक आडवी ठेवून म्हणून तर मी भरते.
हम्म. हा
आणि सोडताना पण आहे ना, इथं
नाही नाही, आता आता
हा आताच म्हणणं आहे त्यांचं.
बघा, सोडताना इथं शिलाई मारलेली आहे,
धरायला जागा आहे. हा तेवढ्या
हम्म.
इथं कोपऱ्यात धरतो
जागेत धरायचं.
हम्म.
आणि वरतो खाली असे जंगलात.
आता कुठं सोडणार?
इथंच तुम्ही म्हणले तर
कुठं?
नाही हो, लांब सोडणार जिथून म्हणजे ज्याच्यापासून लोकवस्तीला काही त्रास नाही किंवा लोकांपासून त्याला कुठला त्रास.
हा, मग त्याचा विषय आहे म्हणल्यावर.
हा, विषारी आहे ना.